आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सरकारी कार्यालय, बँकामध्ये आता मराठी अनिवार्य. मराठी भाषा विभागाने जारी केले महत्त्वपूर्ण परिपत्रक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभागाने राज्यातील केंद्र शासनाची कार्यालय, बँका, विमा कंपन्या, रेल्वे आणि इतर कार्यालयामध्ये त्रिभाषा सूत्राची त्रिभाषा फॉर्म्युला काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण परिपत्रक जारी केले आहे. या परिपत्रकाचा मुख्य उद्देश या कार्यालयामध्ये इंग्रजी आणि हिंदी सोबत मराठी भाषेचा वापर वाढवणे हा आहे. संपूर्ण माहिती. पार्श्वभूमी. महाराष्ट्र राजभाषा अधिनियम एकोणीसशे चौसष्टनुसार मराठी ही राज्याची राजभाषा आहे. यापूर्वी पाच डिसेंबर दोन हजार सतरा रोजीच्या परिपत्रकान्वये केंद्र सरकारच्या कार्यालय, बँका, विमा कंपन्या आणि रेल्वे इत्यादीसाठी मराठी भाषेच्या वापराबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानंतर एकोणीस जून दोन हजार एकोणीस रोजी मुख्य सचिवाच्या स्तरावरील पत्रान्वये जिल्हाधिकाऱ्यावर या सूचनांच्या अंमल अंमलबजावणीचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. सहा नोव्हेंबर दोन हजार वीस रोजीच्या शासन परिपत्रकान्वये जिल्हाधिकाऱ्यांनी मराठी भाषेच्या वापराबाबत कोणत्याही प्रकारे कार्यवाही करावी याबाबत सविस्तर सूचनाही देण्यात आल्या होत्या. नवीन निर्देश आणि उपाययोजना. मराठी भाषा अनिवार्य जी आर. नवीन परिपत्रकात बँकिंग, दूरध्वनी, टपाल, विमा, रेल्वे, मेट्रो, मोनोरेल, विमा विमान प्रवास, गॅस, पेट्रोलियम, कराधान यासारख्या सेवा पुरवणाऱ्या कार्यालयामध्ये त्रिभाषा सूत्रानुसार कार्यवाही होत नसल्याच्या अनेक तक्रारी शासनाकडे प्राप्त झाल्याचे नमूद केले आहे. लोकप्रतिनिधीकडूनही याबाबत सूचना आल्या आहेत आणि लेखी आक्षेपही उपस्थित करण्यात आले आहेत. यामुळे त्रिभाषा सूत्राच्या काटेकोर अंमलबजावणीसाठी पुन्हा सूचना देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या पार्श्वभूमीवर शासनाने खालील प्रमुख निर्देश दिले आहेत. काटेकोर अंमलबजावणी. त्रिभाषा सूत्राच्या अंमलबजावणीसाठी यापूर्वी दिलेल्या सूचनांची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी. जिल्हाधिकाऱ्यांची भूमिका. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील केंद्र शासनाच्या सर्व कार्यालय, बँका, विमा कंपन्या, रेल्वे आणि अन्य कार्यालयामध्ये मराठी भाषेचा वापर होतो की नाही याची पडताळणी करावी. स्वयंघोषणापत्र. संबंधित कार्यालयाकडून मराठी भाषेच्या वापराबाबत विहित नमुन्यात घोष स्वयंघोषणापत्र घ्यावे. हे घोषणा स्वयंघोषणापत्र कार्यालयांनी दर्शनी ठिकाणी सूचना फलकावर प्रदर्शित केले आहे की नाही याचा आढावा जिल्हा व तालुका स्तरावरील समन्वय अधिकाऱ्यामार्फत घेण्यात यावा. पाठपुरावा आणि तक्रार निवारण. सहा नोव्हेंबर दोन हजार वीस रोजीच्या परिपत्रकासोबतच्या तपासणी सूचीनुसार स्वयंघोषणापत्र नसल्यास ते सादर करण्यासाठी संबंधित कार्यालयाकडे पाठपुरावा करावा. तसेच पी जी पोर्टल, आपले सरकार प्रणाली आणि इतर माध्यमातून मराठी भाषेच्या वापरासंबंधी प्राप्त तक्रारीचे वेळेत निराकरण करण्यासाठी पाठपुरावा करावा. जागरूकता निर्माण करणे. तपासणी सूचीतील सर्व मुद्द्यांची पूर्तता करण्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हास्तरावरील पालकमंत्री आणि किंवा लोकप्रतिनिधी यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या बॅ बैठकांना संबंधित केंद्र शासनाच्या कार्यालयामधील प्रमुख अधिकाऱ्यांना आमंत्रित करून मराठी भाषेच्या वापराबाबत त्यांच्यात जागरूकता निर्माण करावी. भाषा संचालकाची जबाबदारी. भाषा संचालकांनी सर्व जिल्हाधिकाऱ्याकडून सहा नोव्हेंबर एकोणीस दोन हजार वीस रोजीच्या परिपत्रकासोबतच्या तपासणी सूचीनुसार अहवाल प्राप्त होतो की नाही याचा आढावा घ्यावा. ज्या जिल्हाधिकाऱ्यांकडून अहवाल प्राप्त होत नाही त्यांच्याकडे पाठपुरावा करून तो अहवाल विहित कालावधीत शासनास सादर करावा. आदेशाची व्याप्ती. या परिपत्रकाची प्रत राज्यपाल, विधानसभा, विधान परिषद सभापती, विधा विरोधी पक्षनेते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्य सचिव, विविध मंत्रालयीन विभागाचे सचिव, सर्व जिल्हाधिकारी, उच्च न्यायालय, लोकायुक्त कार्यालय, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, आयकर आयुक्त, मध्य व पश्चिम रेल्वेचे व्यवस्थापक, मुंबई मेट्रो टपाल सेवा, महानगर टेलिफोन निगम लिम भारत संचार निगम लिम रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, नौ परिवहन कार्यालय, अणुऊर्जा विभाग, कॉटन डेव्हलपमेंट संचालक, विभागीय परि पारपत्र कार्यालय, रेडिओ केंद्र, सर्वसाधारण विमा योजना, भाषा संचालनालय, आयुर्विमा महामंडळ, एअर इंडिया ते नैसर्गिक वायू महामंडळ, महानी महालेखापाल यांच्यासह अनेक महत्त्वाच्या कार्यालयांना पाठवण्यात आली आहे.